तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दर रविवारला रामधून काढत असतो. या रामधूनमध्ये वेगवेगळे विषय हाताळतो. तर आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण थीम घेतलेली आहे. तर सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा करायचा आहे. तर सर्वांनी हे जे काही मुले मागून म्हणतील तेव्हा बाकीच्यांनी मागून म्हणायचं आहे. तर आता हे जे मुले म्हणतील त्याच्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे रेडी.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले
अमर रहे, अमर रहे.
सावित्रीबाई फुले
अमर रहे, अमर रहे.
सावित्रीबाई फुले
अमर रहे, अमर रहे.
पहिली मुलीची शाळा कोणी काढली?
सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले.
पहिली मुलीची शाळा कोणी काढली?
सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले.
पहिली मुलीची शाळा कोणी काढली?
सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुलेचे गुरु कोण होते?
ज्योतिबा फुले, ज्योतिबा फुले.
सावित्रीबाई फुलेचे गुरु कोण होते?
ज्योतिबा फुले, ज्योतिबा फुले.
सावित्रीबाई फुलेचे गुरु कोण होते?
ज्योतिबा फुले, ज्योतिबा फुले.
सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला?
तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला?
तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला?
तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी.
सावित्रीबाई फुले कोण होते?
शिक्षिका होत्या, शिक्षिका होत्या.
सावित्रीबाई फुले कोण होत्या?
शिक्षिका होत्या, शिक्षिका होत्या.
सावित्रीबाई फुले कोण होत्या?
शिक्षिका होत्या, शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलीची शाळा कुठे काढली? सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलीची शाळा कुठे काढली?
भिडेवाडा, भिडेवाडा.
सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलीची शाळा कुठे काढली?
भिडेवाडा, भिडेवाडा.
धन्यवाद. अशा प्रकारे आपण सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती आपण प्रकाश टाकला. सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळेस अनेक हाल अपेष्टा केल्या आणि त्या हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या आणि त्यावेळेस त्यांच्या अंगावरती चिखल वगैरे टाकण्यात येत होतं. त्यावेळेचा काळ असा अंधश्रद्धेचा काळ होता, त्यावेळेस आपल्याला म्हणता येईल. परंतु आताही याही काळामध्ये शिक्षणाचं महत्व अजूनही लोकांनी जाणून घेतलेलं नाही आहे आणि शिक्षणाचं महत्व जाणून घेतल्या न कारणामुळं अजूनही आपण शिक्षणापासून बरेचसे विद्यार्थी वंचित आहेत. म्हणून शिक्षणाचं महत्व इतकं असतं की त्या शिक्षणामुळं बऱ्याचशा मुलांचं जीवन हे भविष्य सुधरू शकतं, परंतु त्याकडे आपलं दुर्लक्ष होऊन आलं. तर आजच्याही आपल्या टीममध्ये आपल्यासोबत सावित्रीबाई फुले सुद्धा आलेले आहेत. हा, सावित्रीबाई फुलेंनी सगळ्या त्यांनी ज्यावेळेस शाळा सुरू नसती केली तर मुलींना शिक्षणाचं आपल्याला वेळ मिळाली, संधी मिळाली नसती. शिक्षणाची संधी मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले यांनी खूप मोलाचं काम केलं आणि ज्योतिराव फुलेंनी त्यांना मदत केली. आणि अशा प्रकारे किती काही लोकांनी त्रास दिला असेल तरी तो त्रास सहन करता त्यांनी आपलं चांगलं कार्य पुढे नेलं. आणि चांगलं कार्य करत असताना हे वाईट विचाराचे जे लोक असतात ते चांगले कार्य त्यांना पटत नसतं आणि ते त्रास देणं चालू करत असतात. तर अशा प्रकारे चांगल्या कार्यासाठी कधीही मागं आलं पाहिजे नाही पाहिजे. धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, सावित्रीबाई फुले की, आज के आनंद की, सब संतों की जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.